कधीतरी चुकून हुकून नव्या कपड्यांवर तेलाची तरी किंवा भाजीचे डाग लागून जातात आणि जर नवीन कपडे असले तर ते पूर्णपणे खराब होण्यास जमा होतात. तर हेच तेलाच्या तरीचे डाग कशाप्रकारे काढायचे याच्यासाठी खूप सारे व्हिडिओज किंवा माहिती आजपर्यंत पाहिली. कुठे लिंबू वापरून पाहिलं, कुठे पावडर वापरून पाहिली, पण हे तेलाच्या तरीचे डाग काही गेले नाही. तर आज आपण पाहूया हे तेलाच्या तरीचे डाग कशाप्रकारे काढायचे आणि तेही ना कुठला सोडा ना कुठला लिंबू. तर याच्यासाठी मी आज वॉशमेट हा एक फॉर्म्युला वापरणार आहे. हा लिक्विड फॉर्म्युला आहे आणि आज मी हा रंगीत कपड्यांवर वापरून पाहणार आहे. तसं तर पांढऱ्या कपड्यांचे डाग काढणं सोपं असतं, कारण त्याला आपण ब्लीच करू शकतो, पण रंगीत कपड्यांना आपण ब्लीचचा वापर करू शकत नाही. पण वॉशमेट हा असा फॉर्म्युला आहे जो तुम्ही रंगीत कपड्यांवर सुद्धा वापरू शकतात. आणि तेलाच्या डागांचं असं असतं की आपण जेवढे लवकर ते डाग काढण्याचा प्रयत्न करू किंवा जेवढे लवकर आपण ते ड्राय क्लिनिंगला देऊ तेवढे ते डाग निघून जाण्याची शक्यता जास्त असते. या उलट जर आपण ते डाग असलेले कपडे तसेच ठेवून दिले आणि मग खूप दिवसानंतर महिनाभरानंतर पाहिले तर ते डाग अगदी घट्ट होऊन जातात, मग ते निघतीलच याची काही गॅरंटी नसते. त्याच्यामुळे तेलाचे डाग असलेले कपडे शक्यतो लवकरात लवकर घरच्या घरी तरी स्वच्छ करावे आणि नाही निघाले तर मग ड्राय क्लिनिंगसाठी तरी द्यावेत. त्याच पद्धतीने ह्या शर्टला जेवढे पण ठिकाणी तेलाचे डाग होते त्या सगळ्या भागावर मी इथे हे वॉशमेट लावून घेतलं आहे आणि काही वेळासाठी हा कपडा असाच ठेवून दिलेला होता.
A few moments later.
तुम्ही पाहू शकता याच्यावरचे जे डाग होते तेलाचे ते बऱ्यापैकी फिक्के पडलेले आहेत, पण पूर्णपणे गेलेले नाही, कारण तेलामध्ये थोडीशी हळदसुद्धा असते. आपण भाजीसाठी हळद तर नेहमीच वापरतो, त्याच्यामुळे यातले राहिलेले हळदीचे डाग काढण्यासाठी मी हा काळा गोटा साबण वापरते आहे. काळा गोटा साबण हळदीचे डाग काढण्यासाठी खूपच उपयोगी आहे. त्याच्याबद्दलचे व्हिडिओ याच्या अगोदर मी माझ्या चॅनलवर अपलोडसुद्धा केलेले आहेत. तर हे डाग काढण्यासाठी मी काळा गोटा साबण या शर्टला पूर्णपणे लावून घेते आणि हा शर्ट हातानेच धुवून घेणार आहे, कारण की या शर्टमुळे बाकीचे कपडेसुद्धा खराब होऊ शकतील. त्याच्यामुळे हा शर्ट वेगळाच धुवून घेतला आहे व्यवस्थित घासून.
6 hours later.
कडक उन्हामध्ये हा शर्ट मी 5 ते 6 तासासाठी वाळवून घेतला आणि त्याच्यानंतर या शर्टवर जेवढे पण तेलाचे डाग होते ते पूर्णपणे नाहीसे झालेत. नवीनच कपड्याला लागलेले तेलाचे डाग मी इथे पूर्णपणे काढून दाखवलेले आहेत. तुम्हीसुद्धा घरच्या घरी अशा प्रकारे कपड्यांना लागलेले किंवा साड्यांना लागलेले सुद्धा तेलाचे डाग काढू शकतात. आणि स्पेशली हळदीचे डाग काढण्यासाठी काळा गोटा हा फॉर्म्युला मी वापरलेला होता. फक्त गरज आहे ती तुम्ही हे कपडे लवकरात लवकर धुवावेत, म्हणजे डाग असलेले कपडे जास्त दिवस तसेच ठेवू नयेत. तर ते लवकरात लवकर जर स्वच्छ केले तर त्यांचे डाग 100% निघून जातात. तसेच मी ह्या शर्टचे डाग जे आहे ते पूर्णपणे काढलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला सांगते की मी जो फॉर्म्युला वापरला होता तो वॉशमेट हा एक मोदी केअरचा फॉर्म्युला आहे. त्याच्याने तुम्ही अशा प्रकारचे तेलाचे मेहंदीचे डागसुद्धा काढू शकता आणि ते ऑनलाईन तुम्हाला ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर सहज उपलब्ध होईल. तर तुम्हीसुद्धा नक्की ऑर्डर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.